नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला अगदी रवाळ आणि जी टाळ्याला न चिकटणारे असे बेसनचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. बेसनचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 1 किलो बेसन, 700 ग्रॅम पिठी साखर, 350 मिली तूप आणि त्यासोबतच मी इथे काजूचे काप आणि पिस्त्याचे काप घेतले आहेत सजावटीसाठी. आणि लाडूमध्ये टाकण्यासाठी थोडेसे काजू आणि बदामाची अशी भरड करून घेतली आहे. छोटे छोटे तुकडे असे मिक्सरमधून जरा मी थोडेसे असे फिरून घेतले आहेत. त्यासोबतच वेलची पूड घेतली आहे मी 2 चमचे. चला तर मग आता आपण लाडू बनवायला घेऊयात. त्याआधी आपण बेसन भाजून घेणार आहोत. बेसन भाजण्यासाठी इथे मी मोठी कढई ठेवली आहे गॅसवर. आता आपण यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. कढई गरम झाली आहे. आता यामध्ये मी पहिल्यांदा 2 चमचे तूप घालते. तूप गरम झाले. आता 1 किलो बेसनामधलं जेवढं या कढईमध्ये मावेल एवढं मी बेसन यामध्ये घालून भाजून घेते. जवळजवळ अर्ध बेसन मी यामध्ये घातलंय कढईमध्ये. आता आपण हे खरपूस असं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. असं झाऱ्याने अशा गाठी मोडत मोडत भाजायचं बेसन. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, हाय करायची नाही, त्यामुळे बेसन खाली बुडाला करपू शकतं. आता आणखी 2 चमचे यामध्ये मी तूप घालते.
तूप यामध्ये सर्व मिक्स करून घेऊयात. आणखी 1 चमचा मी यामध्ये तूप घालते. एकूण 5 चमचे मी यामध्ये आत्ता तूप घातलेलं आहे. अर्ध तूप मी हे दुसरं बेसन भाजण्यासाठी वापरणार आहे. बेसन इथे मस्तपैकी आपलं भाजलं आहे. आता यामध्ये मी थोडासा पाण्याचा हबका मारून घेते, त्यामुळे काय होईल, आपले बेसनचे लाडू थोडेसे रवाळ होतील आणि वर टाळ्याला चिकटणार नाही खाताना. आता यामध्ये मी शिंतोडे मारून घेते पाण्याचे थोडेसे. पाण्याचा हबका मारून घेतला आहे मी. आता यामध्ये हे पूर्ण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित असं. आता हे बेसन मी परातीमध्ये काढून घेते आणि उरलेलं बेसन आपण परत यामध्ये भाजणार आहोत. चला तर मग आता हे बेसन मी परातीमध्ये काढून घेते. पुन्हा मी कढई ठेवली आहे. आता त्यामध्ये थोडंसं तूप घालते, 2 ते 3 चमचे. त्यानंतर यामध्ये पुन्हा उरलेलं आपण बेसन टाकून घेणार आहोत. 3 चमचे तूप घातलं आहे मी. तूप गरम झालं की आपण उरलेलं बेसन यामध्ये घालूयात. तूप गरम झालंय, आता यामध्ये आपण उरलेलं बेसन घालूयात. पुन्हा यामध्ये मी थोडंसं तूप घालते, आणखी 2 चमचे. मिक्स करून पुन्हा एकदा हे व्यवस्थित भाजून घ्यायचं बेसन खरपूस होईपर्यंत. बेसन आपलं इथे भाजत आलंय. आता उरलेलं तूपसुद्धा मी यामध्ये घालते.
बेसन भाजून झालं. इथे पुन्हा एकदा मी पाण्याचा अपका मारून घेते.
हे पण चालू हां, तर त्या तू माझ्या पर्सनल ईमेलवरती bobby.wankhede9.
इथे माझं बेसन भाजून झालं आहे. आता हे आपण काढून घेऊया परातीमध्ये पुन्हा.
तुम्हाला एक ईमेल पाठवेल, मी ईमेलचा रिप्लाय करा तुम्ही.
इथे बेसन भाजून झालं आहे. आधीचं बेसन आणि आत्ता भाजलेलं बेसन हे सर्व मिक्स करून घेते मी. त्यानंतर हे थोडंसं कोमट झालं की आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. चला तर मग आपण हे थोडंसं कोमट होऊ देऊया. त्यानंतर आपण यामध्ये साखर मिसळून घेऊया, पिठी साखर. बेसन इथे कोमट झालं आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर घालून घेऊयात. मी इथे 1 किलोसाठी 700 ग्रॅम पिठी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चला तर मग आता आपण हे पहिल्यांदा ही पिठी साखर यामध्ये मिक्स करून घेऊयात बेसनमध्ये. असं हातावर चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताच्या गरमीमुळे सुद्धा, उष्णतेमुळे सुद्धा पिठी साखर या बेसनमध्ये मिक्स होऊन जाते आणि जरा ओलसरपणा येतो. उरलेली पिठी साखरसुद्धा मी यामध्ये घालते. पिठी साखर यामध्ये मिसळून झाली आहे. आता आपण हे जे ड्रायफ्रूट्स मी असे जाडे बरडे वाटून घेतले होते, बदाम आणि काजू, ते आपण यामध्ये घालूयात आणि त्यासोबतच वेलची पूड घालूया आणि पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया.
हे व्यवस्थित मिक्स झालं की आपण याचे लाडू वळू. यामध्ये मी फक्त 2 चिमूट मीठसुद्धा घालते. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाची गोडी अजूनच जास्त येते, म्हणून थोडंसं मीठ घालायचं, 1 ते 2 चिमूट फक्त बस. इथे तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचे लाडू बनवू शकता, मोठे कसेही. लाडू वळत आला की एक पिस्त्याचा काप आणि एक काजूचा काप मी लावून घेते. इथे आपला लाडू वळून झाला आहे. आता अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते. इथे आपले सर्व बेसन लाडू तयार आहेत.